नमस्कार मित्रांनो, try this by Priti या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना करते की तुमच्या सर्व मनातल्या मनोकामना पूर्ण होऊ द्या. आणि ही संकष्ट कोजागिरी पौर्णिमेच्या नंतर येणारी ही संकष्ट चतुर्थी उत्तर भारतामध्ये करवा चौथ म्हणून साजरी करतात आणि आपल्याकडे संकष्ट चतुर्थीची पूजा म्हणजे गणपतीची आणि चंद्राची. रात्री चंद्रदर्शन केल्यानंतर उपवास सोडला जातो, अशी ही संकष्ट चतुर्थी. पण कोजागिरीच्या नंतर येणारी ही खूप महत्त्वाची मानली जाते. खूप मोठा सण उत्सव साजरा करतात काही काही ठिकाणी. आज मी तुमच्यासमोर संकष्ट चतुर्थीनिमित्त अथर्व शीर्ष सादर करत आहे. आणि हो, हे अथर्व शीर्ष पण दोन प्रकारे असते, एक संस्कृतमध्ये आणि एक मराठीमध्ये. मी तुमच्यासमोर मराठीत सादर करत आहे. आणि हो, आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ साधती. प्रथमनाथ वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकटनावते, सातवे विघ्नराजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धित. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र, सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवाद दिले. ओम शांती शांती शांती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.